नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला, तुम्हाला हॅपी नवरात्र सगळ्यांना. चला, दांडिया खेळायला जात आहे मी. चला तुम्ही पण माझ्यासोबत. आरती पण असते आणि मस्त असा दांडिया पण असतोय. मी जात आहे. आज सासूबाईला सुट्टी दिली, आज घरीच. आज मीच जाणार आहे दांडिया खेळायला आणि आरतीला. चला तुम्ही पण. हे बघा, मी आले इथं आणि मुलींची मस्त अशी संगीत खुर्चीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि मस्त एन्जॉय करत मुली खेळत आहेत. कारण मुली पण कसं जास्त शिक्षण, क्लास, शाळा ह्याच्यामध्येच गुंतलेल्या असतात ना, म्हणून त्यांना पण एन्जॉय करायला भेटलं पाहिजे. म्हणून मस्त चाललं आहे मुलींचा पण गेम खेळणं, बघू शकता तुम्ही.
एक एक्स्ट्रा आहे का? चांगलं एन्जॉय करा. चला चला चला.
जय श्री मामी, जय श्री मामी, मामी.
चला चला चला.
श्रुतिका माझ्या वापस आल्या. हरली.
ए, चल, पळ, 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 बेटा, तुझं नाव काय?
किती नंबर आला?
अनुजा. मी कालच चला फास्ट चला, फास्ट चला, थांबायचं नाही.
तिकडे गॅप पडलाय रे जास्त.
हा.
हा, ब्लॉगिंग करतो राव.
हे बघा, मस्त लेडीजचा गेम सुरू आहे संगीत खुर्चीचा आणि सगळ्याजणी मस्त एन्जॉय करून गेम खेळत आहेत आणि एकदम भारी वाटतंय. छानपैकी एन्जॉय करून गेम खेळतात. नवरात्र म्हणजे खूप भारी वाटते बघा. आणि एखादी जरी खुर्ची दिसली रे दिसली की सगळ्या पळाल्या पळाल्या असं झाले आता. मस्त बघा तुम्ही, खूप भारी वाटत होतं तेव्हा गेम खेळताना.
आपले फोटो तरी काढ ना नंतर.
वहिनी चला, फास्ट फास्ट. ऐ, चल, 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 आउट झाली आता.
हे बघा, मस्त आता गेम सुरू होता आणि 6 जणीच राहिलो होतो आम्ही. आणि आता ह्या गेममध्ये मी आऊट होते बघा, कारण असं द्या खेळ म्हणल्यावर हार जीत तर असतीच, कोणाला जितायचं असतं तर कोणाला हारायचं तर नक्कीच असते ना. चला मग मस्त एन्जॉय केला आणि मस्त खेळत होतो आम्ही गाण्यावर, मस्त डान्स करतच संगीत खुर्चीचा गेम एकदम भारी वाटत होता. पण हे बघा बघा, मी आता ना एकदमच गेममधून आऊट झाले, कारण मला चान्सच भेटला नाही समोर जाण्यासाठी. <laughs>
पाहिजे एवढ्या नाही तर बायका पण आहे ना.
हे बघा, मस्त असं किती भारी डेकोरेशन केलेलं आहे देवीचं, बाहेरून बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही सगळेजण संगीत खुर्ची खेळून इकडं आरती.
बुधवन हिला प्रोत्साहन पर आपण बक्षीस देतोय. तनुश्रीच्या आजीनं तनुश्रीला घेऊन इकडे यावे. आणि थोडक्यात मावशीचा पहिला नंबर हुकला
हा जाते जाते.
आणि मावशी दुसऱ्या क्रमांकावर आली. आणि ह्याच ग्रुपचा पहिला क्रमांक पटकावला सारिका संतोष घुगे.
हा उठा ताई, ताई उठा,
सारिका उपस्थित आहे. सारिका ये तू, ये, काय हरकत ये दीदी सारिका दोघे पण या.
ताई उठा, आऊट जा. जा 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 ताई.
आणि 6:30 7च्या नंतर आलेल्या महिलांना पण मोह आवरला नाही. त्या म्हणल्या, नाही, आम्हाला पण खेळायचं. म्हणून सगळ्यांच्या आग्रहास्तव, ताई, तुम्हाला न विचारता आम्ही तुम्हाला डायरेक्ट सांगितलंय दुसरा ग्रुप घेतोय. आणि आम्ही महिलांची परत दुसरा ग्रुप घेतला. त्या दुसऱ्या ग्रुप मधला तिसरा क्रमांक आहे.
छान आरती झाली आणि आता आमचा फोटोशूट सुरू आहे. आज दांडिया कॅन्सल आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक करा आणि शेअर.